स्वागत. तर आपण आलेलो आहोत कोकणातील वरती आणि गोवा किल्ला वाचवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील आहोत. आणि हा व्हिडिओ मी यासाठी लाईव्ह आलोय की कोकणात दापोलीमधील हा गडकिल्ला आहे. नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मी आता आहे दापोलीमधील गोवा किल्ल्यावरती आणि गोवा किल्ल्याच्या तटबंदीवरती आपल्या बुरुजावरती उभा आहे आणि ह्यातले भरपूर बुरुज आहेत इथे आणि ते बुरुज खूप सारे बुरुज पडत आहेत आणि त्यासाठी आपण या गडकिल्ल्यावरती नेहमीच व्हिडिओ करत असतो. तर आल्यावरती आपण साफसफाई स्वच्छता पण करत असतो, पण इथं बघा काही बडवे लोक येतात आणि दारू पिऊन घाण करतात आणि आपण बराचसा कचरा आता उचललेला आहे आणि हा सुद्धा आपण कचरा उचलतोय आणि दारव्हा पितात, इथे येऊन घाण करतात, कचरा करतात. तर ह्या गडकिल्ल्यावरती साफसफाई करणं किंवा साफसफाई ठेवणं ही जबाबदारी कोणाची आहे? तर आपली, आपल्यासारख्या सर्व मावळ्यांची आहे. पण जे मावळे स्वतःला फक्त मावळे समजतात आणि किल्ल्यांवरती येतात आणि घाण करतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि ह्या किल्ल्याची संपूर्ण हानी झालेली आहे आणि हा किल्ला कोकणातील दापोलीमधील हा गडकिल्ला आहे. त्याची तटबंदी समोरची थोडीशी बनवलेली आहे, पण बाकीची तटबंदी आहे ती पूर्ण पडत चाललेली आहे. तर मंडळी, एवढं वाईट वाटतंय ना या किल्ल्यावरती की गोवा किल्ला आपल्या इथे आजही बांधला जात नाही. तर त्याच्यासाठी आपले प्रयत्न आहेत आणि त्याच्या साईडच्या संपूर्ण तिकडच्या तटबंद्या पडलेल्या आहेत. तर त्याच्याबद्दलचा मी संपूर्ण व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय, तर तो तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या गडकिल्ल्यांच्या मुक्तीसंग्रामामध्ये नक्की सामील व्हा. आता आपला जो विशालगड आहे, विशालगड तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, 14 जुलैला विशालगडावरती मुक्तीसंग्राम म्हणून एक मोठा कार्यक्रम आहे. तर तिथे छत्रपती संभाजी महाराज आणि बाकी सगळे कोल्हापूरचे सर्व लोक तिथे येणार आहेत. तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी नक्की हजर व्हा. आपले कोकणातील हे जे सर्व गडकिल्ले आहेत हे चांगल्या प्रकारे सुस्थितीत व्हावेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे हे गडकिल्ले अबाधित राहोत आज आपल्या पिढीला हे गडकिल्ले पाहायला मिळतात, पण येणाऱ्या पिढीला आपले हे गडकिल्ले पाहायला मिळतील की नाही याबद्दल वाईट वाटतंय. कारण आज हा गडकिल्ले आपण आपल्या डोळ्यांनी पाहतोय, पण उद्या हे गडकिल्ले आपल्याला पाहायला मिळतील की नाही, कारण याची शाश्वती नाही आहे. खूप वर्ष झाली गडकिल्ले बांधा, गडकिल्ले चांगले राहिले पाहिजेत यासाठी खूप स्वराज्य सेवक संघटना काम करतायत, पण गडकिल्ले काय बांधले जात नाहीत आणि किल्ल्यांच्या अशा सर्व तटबंद्या पडतायत. तुम्हाला दाखवतो मी. तर मी माझे प्रयत्न नेहमीच चालू असतात गडकिल्ल्यांसाठी आणि गडकिल्ल्यांच्या संदर्भात आपण कायम आवाज उठवत असतो. आणि मी कोकणातील दापोलीमधील आहे, आसूद गावात राहतो आणि मी गडकिल्ल्यांवरती गेलो की साफसफाई करतो नेहमी. तर ही तटबंदी बघू शकता, पूर्ण पडत चाललेली आहे. बुरुज आहेत आपल्या किल्ल्याचे, खूप सारे बुरुज पडत चाललेले आहेत. तर हे आजच्या पिढीला आपल्याला पाहायला मिळतं, पण येणाऱ्या पिढीला आपल्याला काही सुद्धा पाहायला भेटणार नाही. तर याबद्दल शासनाने नुसते छत्रपती शिवाजी महाराजांचे गार्डन बांधून होणार नाही, तर त्यांनी दिलेला हा किल्ल्यांचा इतिहास सुद्धा जपला गेला पाहिजे. तर याबद्दल आपण कायम प्रयत्नशील आहोत. संपूर्ण किल्ल्याची ही तटबंदी आहे, ही पडत चाललेली आहे आणि बरेच वर्ष पडते, तर त्याकडे दुर्लक्ष आहे शासनाचं. आणि ह्याच्या आधी सुद्धा मी 4-5 व्हिडिओ केले आहेत, पण तरी पण काय शासनाचं लक्ष नाही या किल्ल्याकडं. आणि हा किल्ला जसाच्या तसा आहे, काही सुद्धा बदल झालेला नाही याच्यात, काही सुद्धा बदल नाही झालेला आहे याच्यात. बघू शकता तुम्ही संपूर्ण किल्ला, याचे मोठे मोठे हे दगड आहेत, किल्ल्याचे मोठे दगड आहेत. आणि समोरच पाण्यात आहे आपला सुवर्णदुर्ग किल्ला. हे बघा, आपल्या महाराजांच्या मावळ्यांनी बांधलेले सर्व किल्ले आज जमीनदोस्त होत आहेत, पाण्यामध्ये समुद्रामध्ये मिळून जात आहेत. तर याबद्दल वाईट वाटतंय मला. आणि मी आता आहे कोकणातील गोवा किल्ल्यावरती. तटबंद्या पडतायत, पूर्ण तटबंद्या पडतायत. काय बोलायचं आणि काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. <coughs> दापोलीमधील हा गोवा किल्ला आहे आणि याबद्दल कोणीच बोलत नसेल तर आपण गप्प राहायचं का, हा मोठा प्रश्न असतो. आपण कोणी मोठा रिपोर्टर नाही किंवा कोणी हे नाही, पण हा बघा हा किल्ला पूर्ण पडलेला आहे आणि याबद्दलचा मी संपूर्ण व्हिडिओ आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे.
याबद्दलचा मी संपूर्ण व्हिडिओ आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवर मी अपलोड करणार आहे आणि तो जरूर सगळ्यांनी शेअर करायचा आहे, जेणेकरून कोकणातील दापोली प्रशासनाला जाग आली पाहिजे आणि हा किल्ला पूर्णपणे बांधून झाला पाहिजे. कारण हे जे दृश्य आहे एकदम भयावह आहे. आता किल्ल्याचे साधारण 1 2 3 4 5 6 7 7 बुरुज पडलेले आहेत आणि त्याची पूर्ण तटबंदी पडलेली आहे. तर आणि हे एवढे मोठे मोठे दगड आहेत की अर्धा राहिलेला भाग, बुरुजाचा भाग तो सुद्धा पडून कधी जाईल ते सुद्धा समजणार नाही. जेव्हा पाणी जास्त असतं तेव्हा ते येऊन किल्ल्यावर आदळतं, पण दुर्लक्ष होतं आहे किल्ल्यांकडे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले एकदम जमीनदोस्त आहेत. तर याबद्दल प्रशासनानं, कोकणातील दापोलीमधील प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. दापोली काय गडकिल्ल्यांच्या बाबतीत मग ते कुठचे पण असो, अगदी विशालगड असो, रायगड असो, अगदी आपला गोवागड असो, सुवर्णदुर्ग असो, अगदी कुठचाही किल्ला असो, अरे तुम्ही कमिटी बसवा आणि किल्ल्यांच्यासाठी कार्यरत करा. एक माणूस फिरकत नाही. तुम्हाला इलेक्शन आला की आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, यांना वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. अरे तुझा भाषण घाल चुलीत, काही गडकिल्ले चांगले करा. तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे गडकिल्ले जमीनदोस्त होत आहेत आणि आमचे राजकारणी लोक राजकारण करण्यात बिझी आहेत, जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मतं मिळवतात आणि लोकसुद्धा त्यांना मतदान करतात. ज्या राजानं आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या राजाचे गडकिल्ले आज परप्रांतीयांच्या हातात जात आहेत आणि जमीनदोस्त होत आहेत. आपल्या येणाऱ्या पिढीला गडकिल्ले काय त्यांची माती पण दिसणार नाही अशी अवस्था होईल, कारण ह्या ज्या दगडी आहेत ह्या मातीत रुतत चालल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, समुद्र एक नैसर्गिक भाग आहे, तो त्याचं काम करणार, किल्ले खाणार, लाटा आपटून आपटून, आणि आपले माणसं फक्त किल्ल्यांवर फिरायला येणार, बस, बाकी काय नाही. तर मंडळी, मी किती ओरडलो जीवाच्या आकांताने तरी कोणाला काय फरक नाही पडणार. कोकणातील दापोलीमधील प्रशासन हे आमच्या गडकिल्ल्यांच्या बाबतीत कायम झोपलेलंच आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय की आपले कोकणातील हे गडकिल्ले कधी होतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गडकिल्ले हे जशीच्या तसे पुन्हा कसे उभे राहतील यासाठी खरंच पुरातत्व खातं फक्त नावाला नसावं, त्यांनी त्यांचं काम करावं आणि गडकिल्ले बांधावेत. हे बघा, मी गावी असतो तेव्हा मी नेहमी किल्ल्यावरती येत असतो. माझ्या परीने जेवढी साफसफाई मला करता येईल तेवढी मी करत असतो. फक्त मला याच गोष्टीचं दुःख वाटतं की आजही लोक या किल्ल्यावरती येतात, दारव्हा पितात आणि त्याच्या बाटल्या इथं ठेवतात. त्याच्यानंतरला ह्या किल्ल्याच्या तटबंद्या पडल्यात, कोणाला काहीच पडली नाही. त्याच्यासमोर सुवर्णदुर्ग आहे, हा बघा, त्याच्याकडे मात्र लक्ष दिलं जातं कारण तो पाण्याच्या आतमध्ये आहे आणि हा जमिनीवर आहे. तर जमिनीवरचा किल्ला पडला तरी चालेल, पण पाण्यातला किल्ला पडला नाही पाहिजे, अशी आपल्या शासनाची कदाचित भूमिका असू शकते. किल्ल्याचं समोरचं काम केलंय, पण या बाकीच्याचं काय, हे जे पडतंय ह्याच्याकडे कधी शासन लक्ष देणार आणि आपल्या छत्रपतींचे गडकिल्ले हे कधी सुरक्षित होणार याबद्दल एक कोडच आहे. पण मंडळी, किती जीवाच्या आकांताने ओरडलो तरी गडकिल्ल्यांचा हा प्रवास किंवा ह्या गडकिल्ल्यांचा जो इतिहास आहे तो कोणी पुसू शकत नाही. महाराजांनी जे आपल्यासाठी केलंय, महाराजांमुळे आज आपण आहोत आणि याचं भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी किंवा त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे. एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा जेव्हा आपण स्वतःला म्हणवतो ना, तर तेव्हा त्याच्यासाठी आपण कार्यरत सुद्धा झालं पाहिजे. तर ही व्हिडिओ, ह्या व्हिडिओचा एक संपूर्ण सारांश मी एक ब्लॉगच्या माध्यमातून कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतोय. तर ही ती व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आम्ही किल्ल्यावरती येतो नुसते फिरण्यासाठी नाही, तर गडकिल्ले आमचे कसे आहेत किंवा इकडं प्रशासन लक्ष देतंय की नाही हे बघण्यासाठी पण येत असतो. तर अजिबात लक्ष नाही आहे इकडं. आम्ही ह्याच गावचे असून ह्याच मातीतले जन्मलो, ह्या मातीत जन्मलोय, पण ह्या आपल्या मातीतले गडकिल्ले काय शाबूत नाही आहेत. तर त्याच्यासाठी खूप दुःख वाटतंय. तर जाता जाता आता खूप उशीर झाला आहे. आल्यापासून मी बरेच काय काय गोष्टी केल्या इथं. तर साफसफाई असो किंवा आपल्या पद्धतीने जेवढं मला करता येईल तेवढं मी करत असतो. बाकी इकडं काही काम चालू आहे आणि बाकी प्रवेशद्वार हा एक आधी तो बंद आहे, म्हणजे समुद्राचा साईडनी होता प्रवेशद्वार, तो बंद केलेला आहे. पण हा इकडचा मुख्य द्वार जो आहे त्याची सुद्धा अवस्था बिकट आहे. काम चालू होतंय, काही काम बांधकाम पण झालंय, पण जसं पाहिजे तसं ते नाही आहे. नमस्कार भावा, तुझे करतो ना तुझं सलाम आहे. आपली मातृभूमी जपली शिवरायांनी केली गडकिल्ले जपले पाहिजेत. नक्कीच गडकिल्ले जपले पाहिजेत, पण त्यासाठी जो आजचा युवक आहे किंवा आजचे जे तरुण वर्ग आहेत ते पुढे येत नाहीत. फक्त दारव्हा पिण्यासाठी गडकिल्ल्यांचा वापर होतोय. आणि हे बघून मला खूप वाईट वाटलं, कारण मी मागच्या वेळेला आलो होतो तेव्हा खूप साफसफाई केली होती आम्ही. आणि आता <clears throat> कसं असतं, आम्ही जेव्हा येतो तेव्हा साफसफाई करतो, तेव्हा आपण स्वतःची व्हिडिओ करून असं दाखवत नाही की मी केलं म्हणून, पण कधी कधी ना त्या गोष्टी दाखवायला लागतात की चला हा मी केलंय आणि केलंय म्हणून मी बोलतोय. कारण गडकिल्ले ही छत्रपती शिवाजी महाराजांची देण आहे आपल्याला. आणि हे बघा, ज्या महाराजांनी आपल्याला गडकिल्ले दिले ते गडकिल्ले आपलेच आहेत आणि आपले समजूनच आपण काम करतोय, म्हणून गडकिल्ल्यांवरती आपलं खूप प्रेम आहे आणि महाराजांनी दाखवलेल्या मार्गावरती चालणं आपलं काम आहे. तर मंडळी खरंच मला खूप वाईट वाटतंय, पण आता हा किल्ला एवढा फिरून आपण बाहेरचे बुरुज त्याचे खूप चांगले आहेत, म्हणजे बाहेरच्या बुरुजांवरतून आपल्याला अंदाज लावता येऊ शकतो की हा किल्ला कसा असेल किंवा किती भव्य आहे, त्या किल्ल्याची भव्यता कशी आहे. तर आता आपल्याला घरी जायला पाहिजे आणि घरी निघायला पाहिजे. तर मी आता थांबतो इथंच, कारण या किल्ल्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय आणि तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम. जोराचा वारा आलाय मंडळी, बघा, प्रचंड जोराचा वारा आलाय आणि प्रचंड जोराचा पाऊस पण आलाय. तर आता थांबतो आणि निघतोय. थांब, थांब, थांब.
मारशील मला.
हा, तर आता निघतो मी.
तू चालव ना.
हा, मी चालव, तर मी चालवतो आणि पाऊस पण जोराचा आलाय.
आम्ही पाय.
तर मंडळी थांबतो आता, बाय बाय.